Rahaupdatenews.
नगरपालिका निवडणूक शांततेत पार पडली, कडक बंदोबस्तामुळे कुठेही गालबोट नाही. चाळीसगाव पालिका निवडणूक 2025 शांततेत पार पडली असून संपूर्ण शहरात कुठेही अनावश्यक गोंधळ, तणाव किंवा अप्रिय घटना घडली नाही. कडक पोलीस बंदोबस्त आणि दक्ष नियोजनामुळे मतदानाचा दिवस सुरळीत पार पडल्याचं प्रशासनाने सांगितलंय. निवडणूक प्रक्रियेदरम्यान पोलिसांनी दाखवलेली तत्परता आणि संयम याबद्दल नागरिकांनीही समाधान व्यक्त केलंय. मतदारांनी उत्साहाने मतदानाचा हक्क बजावत लोकशाहीप्रती आपली निष्ठा दाखवली. एकूण 94,724 मतदारांपैकी 59,280 मतदारांनी मतदान केले असून मतदानाची एकूण टक्केवारी 62.58% इतकी नोंद केली आहे. त्यामध्ये पुरुष मतदार 31,184, स्त्री मतदार 28,093 तर तृतीयपंथी मतदार 3 एवढे मतदानास हजर झाले. मतदान केंद्रांवर सुरक्षेची विशेष व्यवस्था करण्यात आली होती. विविध संवेदनशील आणि अतिसंवेदनशील केंद्रांवर अतिरिक्त पोलीस तैनात करून कोणत्याही प्रकारच्या अनुचित हालचालींवर नियंत्रण ठेवण्यात आले. दिवसभर पोलिसांनी सतत गस्त ठेवत मतदानाचा माहोल सुरळीत ठेवला. तर शांततेत आणि नियमबद्ध पद्धतीने निवडणूक पार पडल्याने प्रशासन, नागरिक आणि राजकीय पक्षांनी समाधान व्यक्त केले असून पुढील निकालाकडे सर्वांचं लक्ष लागले. Bureau report, Murad Patel.
अद्याप आज पाहिजे तो मतदान केलेलं आहे. पहिल्यांदा स्वतःच्या विजयासाठी आपण या ठिकाणी मतदान केलेलं आहे. कशा प्रकारचा एकंदरीत विश्वास आहे?
खरं तर आज चाळीसगावच्या नगरपालिकेचं मतदान आहे. आज मीही मतदान केलेलं आहे आणि माझी सर्व चाळीसगावकरांना विनंती आहे की आपणही लवकरात लवकर मतदान करावं. लोकशाहीच्या सर्वात उत्सव लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव आपणही साजरा करावा आणि येणाऱ्या चाळीसगावच्या आपल्या भविष्यासाठी आपण मतदान करावं असं मी सगळ्यांना सांगेल.
ओके, खरं तर काही दिवसांपासून निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहेत. अशामध्ये एकीकडे सहानुभूती तर दुसरीकडे विकास अशा प्रकारचा एकंदरीत चित्र जो आहे तो चाळीसगावकरांना अनुभवायला मिळत आहे. एकंदरीत यातनं कशा प्रकारचा विश्वास आहे?
खरं तर बघायला गेलं मी चाळीसगाव शहरातल्या सगळ्या प्रभागांमध्ये घराघरापर्यंत पोचली आहे. लोक विकासासोबत आहे, लोक चाळीसगावच्या भविष्यासोबत आहे असं मी म्हणेल.
आता काय सांगाल, आज आपण या ठिकाणी सपत्नीक मतदानाचा हक्क बजावलेला आहे. खरं तर त्या या ठिकाणी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार आहेत, काय प्रतिक्रिया?
2025च्या नगरपरिषद चाळीसगावच्या सार्वत्रिक निवडणुकीचा मी मतदानाचा हक्क बजावला आहे आणि मी माझं वोटही केलं आहे. मी आपल्या माध्यमातून तमाम चाळीसगावकरांना विनंती करतो की आज आपलं मतदान करताना 25 वर्षापासूनचं शहर आणि आजचं शहर आणि उद्याचं आपल्याला घडवायचं शहर याचा विचार नक्की करून आपण मतदान करावं.
एक मत करत असताना आपल्याला नगर परिषदेच्या गेल्या काळात दिलेल्या सुविधा, आताच्या सुविधा आणि भविष्यातल्या सुविधा याचा विचार करून मतदारांनी जागृतपणे मतदान करावं. जात, गट, धर्म या पलीकडे विचार करून शहर ज्याच्या हातात द्यायचं आहे, ज्या व्यक्तीच्या, ज्या पक्षाच्या हातात द्यायचं आहे, त्यांची विकासाची असलेली दूरदृष्टी या सर्वांगीण एकंदरीत विकासाच्या दृष्टिकोनातून आपण मतदान करत असताना हे मत कुण्या एका व्यक्तीला नसून उद्याच्या आपल्या भविष्यासाठी असणार आहे. ही आजची आपण एक दाबलेली बीब याची 5 वर्ष आपल्याला आवाज कानावर येणार आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात आपण हे शहर कसं बनवायचं आहे याचा सर्वांगीण विचार करून आपण चाळीसगावकर हो मतदान करावं, हीच आपल्याला आग्रहाची नम्राची विनंती.
आता विजयाचा किती विश्वास आहे?
बघा, आता आज संध्याकाळी मतदान पेट्या बंद झाल्यावर त्याचा अंदाज येईल आणि चाळीसगावची जनता सुज्ञ आहे. हा विजयाचा कौल, मॅन्डेट हा निश्चित विकासाच्या बाजूने जाईल. काम करणाऱ्या लोकांना हे शहर संधी देत आलं आहे, देत राहील असा मला विश्वास आहे.
आता खरं तर ही निवडणूक आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यामध्ये त्या ठिकाणी रंगली होती आणि आज प्रत्यक्ष मतदार होत आहे. एकंदरीत मतदानाची कुठेतरी टक्केवारी वाढेल असं वाटतं?
ज्या ज्या लोकांना या शहराची भविष्याची चिंता आहे, ज्यांना ज्यांना या शहराविषयी प्रेम आहे, अशी बरीचशी लोकं ह्यावेळेस सक्रिय सहभाग झाली आहे. मी तुम्हाला सांगतो की गेल्या वेळच्या मतदानांपेक्षा ह्या वेळची मतदानाची टक्केवारी वाढण्याची शक्यता यासाठी आहे. अगदी मुंबई, पुण्याला, नाशिकला नोकरीच्या व्यवसायाच्या निमित्तानं गेलेली लोकं की मला माझ्या शहरासाठी मतदानाला परत यायचं आहे, माझ्या गावासाठी मला एक दिवस परत येऊन मतदान करायचं आहे, अशी अनेक मेसेजेस सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर आणि आम्हालाही उपलब्ध झालीत आणि त्या माध्यमातून टक्केवारी वाढू शकते असा एक प्राथमिक अंदाज मला वाटतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.